मंडळी बघा, पुसेगावचा बाजार चालू झालेला आहे आणि मोठ्या मापाची बैल. आपण पहिल्याच दावणीला या ठिकाणी आलेलो आहे. वामन शेठ गायकवाड आणि तुमचं नाव?
कोळेवाडी. बांदास गायकवाड.
भानुदास गायकवाड. बाबांचं वय भरपूर झालंय, परंतु दावण आणि नाद काय असतो आपल्याला आज व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. बघा केवढी मोठी दावण आहे आणि जबरदस्त अशी बैल आहेत. ही मोठ्या मापाची पालखीला, रथाला अशी बैल जातात आणि या दावणीपासूनच आपण श्री गणेशा करतोय. बैलगाडी शर्यत हा वेगळा विषय आहे, परंतु ही जी बैल आहे काही शेतीला सुद्धा जातात, पालखीला जातात. बाबा नमस्ते.
नमस्कार.
हा नमस्ते, नाव सांगा प्रथम तुमचं.
बांधा जिटोबा गायकवाड.
हा.
गाव कोळेवाडी, तालुका माण,
हा.
जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा. काय किती वर्षापासून व्यापार आहे किंवा एवढ्या
माझ्या वयाच्या
हा.
10, 15 वर्षाच्या वयापासून व्यापार चालू.
व्यापार करताय.
इजापूर इजापुरात खरेदी केल्यानंतर चडचण करून, सांगोला करून, पंढरपूर करून, पिलीव करून घरी येणार.
हा. हा. आता वर्षाला किती बाजार करताय?
आता वय आता जी भरतं ते ही सातारा जिल्ह्यातलं बाजार सगळंच करतो.
हा.
खरसुंडी करतो, मायणी करतो, पुण्या पिलीव करतो, खरसुंडी, पुण्या इकडं येलंग, इकडं नागठाणं, ताराळ, हे सगळ्या जत्रा करतो.
हा. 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 आपण बैलगाडी शर्यतीत बैलाची जात बघितली नाही, परंतु या खिल्लार क्षेत्रात बघायचं म्हटलं जातीवंत काका बैल आणलेत. कुठून खरेदी असती किंवा आता बाबांना थोडीफार माहिती दिली, काय देताल माहिती थोडीशी?
हे कर्नाटकवरून आणली.
सगळी कर्नाटकवरून आणली.
कर्नाटकवरून.
आणि आता किती दावणीला तुमच्या बैल आहेत?
आता 10 आहेत, अजून 17 येतात.
27 बैलांची दावण.
जावण.
आणि हे सगळं माप कुठं विकलं जाते?
सीमा बावधन, सासवड, पुणे, जेजुरी, दौंड.
सगळी देवाच्या कामाला जाते रथाला.
हा, सगळी देवाच्या.
हा.
नाशिक पर्यंत पूर्ण नागपूर पर्यंत.
नाशिक पर्यंत. आता अवताची जरा कमीच झालंय ना?
ही टोटल अवताची सगळे आहेत, कशी पण हाणून घ्यायची.
हा. अवताला बी आणा, रथाला बी चालवा.
एक नंबर आता लहाना.
आणि आता ही कर्नाटक भागातलीच खरेदी.
हा, हे कर्नाटक भाग.
आता बघा आपल्या महाराष्ट्रात बी बैल आहेत, पण एवढं मोठं माप दिसत नाही, काय भानगड असेल?
तुम्ही जसं बघाल तसं मिळणार तुम्हाला.
महाराष्ट्रात एवढं मोठं माप नाही ना?
महाराष्ट्रात आहे की, पण ती शोधून पाहायला लागते.
हा. शोधून पाहायला लागतं.
शोधून पाहायला.
ही म्हणजे तुम्ही जागोजागून हुडकून बैल आणले.
हा, घरी जाऊन बैल घेतलेत.
होय.
हा.
नक्कीच. आणि बाजार यंदा भरल काय, काय वाटतंय, कसा भरल?
हा, बरं वाटतंय थोडंफार.
हा, मोबाईल नंबर सांगा तुमचा. किंवा शेट.
996088 6526.
हा. कोणाला संपर्क साधायचा असेल, बैल एकदम जातीवंत आहे ती.
हा हा.
आणि संपर्क तुम्ही मोबाईल नंबर सांगितलाय दादांना, त्याच्यावरती संपर्क साधू शकताय.
हा हा, चालतंय.
धन्यवाद. मंडळी, काही ठिकाणं मालक होते त्या ठिकाणी आपण मालकांचा व्हिडिओ घेतला, परंतु काही ठिकाणं मालक नव्हते त्या ठिकाणी आपण फक्त बैलांचे व्हिडिओ तुम्हाला दिसण्यासाठी अपलोड केलेले आहेत.
पुसेगाव बाजार भरायला सुरुवात झाली.
शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. संपूर्ण मैदानातील व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये आपण टाकलेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवतासाठी बगाडासाठी जी माप लागतं अशी बैल मैदानात यायला सुरुवात झाली आहे. कोसा. कसे बुची. मारक्या बैलाशिवाय बी पळ नाही आणि काम नाही.
मंडळी बघा, खिल्लार आपण पुसेगावच्या बाजारात आलेलो आहे आणि खिल्लार खऱ्या अर्थानं अनेक ठिकाणं कसाईला जाण्याचं किंवा काय बरेच प्रकार पूर्वी होत होते, परंतु आता लोक जागरूक झालेले आहेत. खिल्लारला फार मोठा मान सन्मान आला आहे. 10-10, 11-11 लाख रुपयाला खिल्लार गाई सुद्धा विकू लागलेले आहेत. जातीवंत जर जातीवंत गाय असेल तर विकू लागलेले आहेत. चांगला खिल्लार गोवंश लोक सांभाळू लागलेले आहेत. आपल्याला आता संपूर्ण पुसेगावचा बाजार बघायचा आहे आणि बाजारामध्ये आलेली बैल बघायची आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी फार मोठ्या खिल्लार प्रदर्शन असेल किंवा फार मोठा बैल बाजार, बैलगाडी शर्यत, फार मोठी यात्रा भरलेली आणि या यात्रेतील संपूर्ण बैल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे आपला खिल्लार गोवंश जोपासला जाईल.
आणि खरेदी विक्रीबाबत काही सूचना आहेत त्या दिलेल्या आहेत बघा इथं.
तू बोलणार चालते बघा. बारकी बारकी जातीवंत वस्त्र आलेत.
अशी बघा वासरं आले ती कोसा, परत इकडं कपिलाची वासरं आहेत दोन. तयारी चालली आहे जागा बनवायची. म्हातारा बा गाव कुठलं? फलटणवरनं आल्यात बघा. असं माप आहे.
संध्याकाळी येणार तिथे पुसेगाव.
ही प्रवास केल्यामुळे बैल कटाळलेली ती, पण माप लय बघायसारखंच आहे या बैलांचं. जातीवंत कोसा, गायांना भरायसारखा वळ बैल आहे. बाजार हळूहळू फुलायला लागला या चांगला. बैल वासरं यायला लागले ती. वासरू बघाय करते बघा कशी झाली. कुठल्या गावचं वासरू? कुठल्या गावचं वासरू?
काका नाहीत ना, मी दुट्टी आलोय त्यामुळे. बरीच आहे ती आता.
हे असल्या वासरांनी 60-70 हजार रुपये काय वासर
होय.
इकत नाही त्याच दरात वासर.
नाही नाही.
अहो ते दोन्ही साईडला चालतंय, वळू म्हणलं तरी चालतंय. ते काय आपण नेलं नाही पडलं म्हणजे त्याला दान 12,000 ते सिस्टीम नाही. अहो मी म्हणलं ते जाऊ द्या.
मोबाईलवर बघला की समक्ष तरी बघावं. काय म्हणायचं मला, आमचं मोबाईल सारखा असतोय चालू होतो वाहतो. पहिली मुलाखत तुमची इथं झाली ना?
हो, ते कोपऱ्यावर.
हो, निसर्गाची नाळ.
<laughs>
निदान बोलाय तर पाहिजे दिसल्यावर समक्ष.
हो,
मोबाईल मध्ये तुमचं रोज आम्ही ऐकतोयच की, पण आता तुम्ही समक्ष दिसून मी म्हणणार यायला आम्ही मोबाईल.
तिथं 5-6 वासरं होती ना तिथं.
हा, मग आता तुम्ही म्हणलं यायला अगदी चेहऱ्यावरच लगेच ओळखलं.
<laughs> हाय दाखवायचं, घरी बसणाऱ्याला बी बघायला भेटतं.
नाही, चांगलं आहे काय.
काय लोकांना घरी बसून वाटतं ना बाबा बैल बघावी बाजारात, वयस्कर माणूस असतं.
नाही नाही, आम्ही सुरुवातीला तुमचा व्हिडिओ बघितला मलवडीत, जगदाळ्या दुकानात.
हा हा हा,
यांना म्हणलं मग निसर्गाची नाळ म्हणल्या, मग पोराने बैल, मग त्याच्या हिशोबात आम्ही म्हणलं बैल आले ते म्हणलं चला म्हणलं.
चला चला, भरला ना बाजार, पण ते व्हिडिओ मुळे लगेच भरला आज बाजार.
हा, आता चाललेलं आम्ही आपलं बकासूर हे कसं कसं आमचं पोरगा गेला बाहेर आता, ते म्हणलं होईल चालू आता व्हायचं.
हा,
नाही, उद्या येणार.
वस्तू उतरूनच येणार ती लोक.
काय आदत आहे का दुसरा आहे?
आदत आहे.
आदत आहे.
हा.
केवढ्याला द्यायचं आहे काय? इकडे
80,000 रुपये द्याता, 80,000 रुपये भाऊ तर द्याताय.
जोरात बोल जरा, माईक लावला नाही. केवढ्याला द्यायचं आहे?
हा, आपला कोणी 80,000 रुपयाला द्याताय.
80 पर्यंत द्यायचा.
हा.
फेरं वगैरे टाकलेत का नाही?
हा, फेरे टाकल्यात.
आणि नंबर सांग, मोबाईल नंबर सांग नंबर.
9834514246.
कुणाला घ्यायचं असलं तर संपर्क करा.
हो, 100%.
दिसणार की
नाही नाही, ती अवकाळ अवकाळ.
नाही जाणार. चल.
चल.
अरे हो हो हो, कुठं त्याला पैसे त्याच्या खिशात लोंबकाळतं ते पैसे दिवस त्याच्या खासायचे हालत नाही.
बरोबर बोलले.
वरण सुट्टी काय शाळेला?
शाळेत सुट्टी टाकून आली.
हो अ माऊली ए हा.
महाराज नाही, मग तिथनंच बघून माणूस बोलतोय ना.
चालायचं.
रस्त्याच्या.
चालेल.